माऊली रामकृष्ण हरी. आम्ही वारीला आलोय नाही का. आत्ता आजचा मुक्काम आमचा सासवडमध्ये आहे. अशा पद्धतीनं राहतो आम्ही नाही का, पालं ठोकून वगैरे. खूप छान वाटतं या लोकांच्या बरोबर असलं ना की छान वाटतं आम्हाला. बघा या पालामध्ये बायकांना भजनाचा आनंद घेतात. छान वाटतं अशा लोकांच्यात राहताना लय खूप छान मजा येते, छान वाटतं नाही का. मी आता एका पालात जाते आणि ज्या लेडीज आहेत ना त्यांचा थोडा अनुभव विचारते नाही का. हम्म थोडंसं बोलते मी त्यांच्याबरोबर, तुम्ही पण थोडंसं त्यांचा काय अनुभव आहे तो ऐका. हम्म हम्म ठीक आहे. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. एक मिनिट, मी त्यांना विचारते, त्या आजी आहे तिथं, त्यांना विचारते कोणत्या गावचे आहेत वगैरे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
काय गाव कुठलं तुमचं?
शिवणी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
अ, कडेगाव तालुका, सांगली जिल्ह्यातलं का? हम्म, किती वर्ष झालं वारी करता?
बारा वर्ष आहे माझं.
बारा वर्ष झालं वारी करता.
होय.
काय वारीचा अनुभव वगैरे तुम्हाला, कशासाठी म्हणजे तुम्ही कस काय तुम्हाला नाद लागला ह्या वारीचा?
वारीत आनंद भेटतो आणि शिवाय माझ्या मणक्यात त्रास आहे.
बर बर
मला सुद्धा वाटलं मला चालायचं निभायचं नाही, आपल्याला ट्रकात बसायला लागल.
बर हम्म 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 हम्म
मग ट्रकात बसून काय वारी करण्यात काय अर्थ आहे का?
बर
पण मी इथं आल्यावर भेट भेट आळंदीला गेली, म्हणलं नाही चालायचं निभलं तर आपण रिक्षा करून यायचं.
हम्म बर
पण मला कुठं सुद्धा रिक्षा करायची गरज भेटली नाही.
बर
माझा मणका दुखत नाही, काय नाही, पण घरी सगळं दुखतं,
बर बर वारीला आल्यानंतर काही त्रास नाही का?
काही सुद्धा दुखत नाही. दिवे घाट मी काल चढली तर कुठं सुद्धा बसली नाही, खेळतच आली.
वा वा. आता वय किती आहे तुमचं अंदाजे?
पासष्ट वर्ष असेल की
ओके, सिक्स्टी फाय. ओके, हां हां हां.
जास्तच असेल.
होय.
मग मला मा- माझ्या सात मणक्यात गॅप आहे, तरी सुद्धा मला इथं आले की सगळा आनंदच वाटतो.
माय गॉड. हां हां.
मला काही त्रास होत नाही.
अच्छा, होय.
इथं घरी होतो पण इथं नाही.
बघा.
आणि माझा मोठा मुलगा आजारी होता, त्याला चक्कर आली, त्याच्या डोक्यात इन्फेक्शन झालं होतं, एक जंतू प्रकार कसला तरी गेला होता आणि मोहरीसारखी गाठ झाली होती.
बर. हम्म हम्म. बर. होय. हां हां.
मग मी माऊलीला म्हणलं, जर माझ्या पोराची गाठ विरघळली तरच मी तुला येणार नाही तर येणार नाही.
बर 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 बर.
मग चार तीन वेळा अगोदर एम आर केला, तर त्यावेळेला ते सांगाय डॉक्टर अजून हाय गाठ, नॉर्मल गाठ आहे, गाठ आहे.
हम्म. बापरे. हां.
मग आता वारीला कसं जायचं?
हम्म
मग मी म्हटलं का एम आर करायचा, एम आर केल्यावर जर गाठ विरघळली तरच मी माऊलीला जाणार नाही तर जाणार नाही, असा मी निश्चय केला.
हम्म. अरे वा. हां हां. बर
मग ना कृष्णेला जाऊन एम आर केला, तर डॉक्टरने सांगितलं मला, माझा भावच डॉक्टर आहे, अक्का तू वारीला जा, तुझ्या पोराची गाठ विरघळली.
बर. होय. बर. होय
मला एवढा मोठा अनुभव भेटलाय मला.
होय. आता मुलाला बरं वाटतंय ना?
मुलगा चांगला आहे, अतिशय चांगला
आहे, माऊलींच्या कृपेनं सगळं व्यवस्थित आहे ना?
तरी सगळं. आणि आम्ही दोघं येतो.
होय. मुलगा पण वारीला येतो?
नाही, माझं मालक आणि मी येतो.
अच्छा, तुम्ही दोघं पण येता.
हा, आणि मुलगा माझा आता फलटणला मला भेटायला येणार.
हां हां हां.
मी दीनानाथला जाऊन आणला मुलग्याला, तर तिने सांगितलं होतं सहा महिने गाडी चालवायची नाही, तरी सुद्धा आता सध्या माझा मुलगा गाडी चालवतो, त्याला चक्कर येत नाही काय नाही.
ओके. हां हां. होय. ओके ओके.
वा तर माऊलीची अशी कृपा आहे की माऊलीपासून माऊलीला आपण सांगाल ती प्रश्न सोडवते, काही तुम्ही सांगा, इतका मोठा माऊलीचा अनुभव आहे.
हम्म हम्म. होय होय. छान छान छान. चांगलं तुमचं ऐकून बरं वाटलं नाही का? तुमच्या वेदना तुम्ही सांगितल्या माऊलींना, त्यांनी ऐकलं नाही का?
हो, मला माऊलीपासून मला काही त्रास नाही बघा.
हां हां.
आणि घरी गेल्यावर खुर्चीवर बसायचं,
मला शेच नाही
बर.
टेबलवर जेवायचं, पण इथं आलं की काय नाही बघा, असल्या दगडात झोपत्या, कुठं पण जेवत्या, रोडला चालता चालता पण झोपत्या, मला काही त्रास होत नाही.
हां. अरे वा वा, छान छान. होय. नाही नाही, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. माऊलींच्यासाठी एक तो थोड्या टाळ्या वाजवा. छान अनुभव आहे, छान वाटतंय बघा.
कसं वाटतं
ह्यांचं घर इथं राहते, कशी राहत्यात एका गोळ्या मिळानं सर्व सर्व गावची लोक आहेत. बोला माऊली, काय म्हणताय?
मला मला आमचं बेजेगाव.
हं, कुठलं गाव तुमचं? वेजेगाव, अं, तालुका खानापूर तालुक्यात, सांगली जिल्हा म्हणजे.
हा, खानापूर, सांगली, सांगली जिल्हा, खानापूर तालुका.
अच्छा. हम्म हम्म हम्म. होय. तुमचा काय अनुभव, किती वर्ष वारी करता?
आम्हाला चौथं वर्ष आहे.
अरे वा. हां हां हां.
माझं पण दोन्ही कमरचा मानाचा मणक्यात गॅप आहे.
हो का? हां हां हां.
पट्टा मानाला घालते, कमरेला पट्टा घालून चालते, पण काही देखील मला त्रास वाटत नाही चालताना.
हम्म हम्म. होय.
तेवढं सगळं पॅक करते, पण चालावं यावावंच वारीला वाटतंय.
वाटतंय ना?
हो, सगळा आनंदच वाटतोय.
छान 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 छान. गाईज, तुम्ही पण हे सगळं बोलत्यात, हे थोडस कसं वाटतंय ना का, माऊलीशिवाय काय नाही, नाही का?
माऊलीशिवाय काय नाही.
हा ना. ठीक आहे ठीक आहे, चालेल.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी सगळ्यांनी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण.